SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
भोसरी विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार अजित गव्हाणे यांचा आज इंद्रायणी नगर येथे प्रचार दौरा संपन्न झाला. या प्रचार दौऱ्यात अनेक मतदारांनी अजित गव्हाणे यांना पाठिंबा दर्शविला. प्रामुख्याने या प्रचार दौऱ्यात माजी नगरसेविका सीमा साबळे व माजी नगरसेवक संजय बाबळे यांच्या उपस्थितीने प्रचारात रंगत आणली. यावेळी सत्ताधाऱ्यांनी भोसरी विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या जागेवर डोळा ठेवल्याने आता सात बारा वाचवा व तुतारी वाजवा असा नारा मतदार देत असल्याचे अजित गव्हाणे यांनी सांगितले.
साहेबांची अतिशय मोठी सभा या ठिकाणी पार पडली. लोक एकदम पूर्ण ताकदीनिशी या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात आहेत. प्रत्येक जण या ठिकाणी स्वतः उमेदवार असल्यासारखं काम करतोय आणि प्रत्येकाला या भोसरी विधानसभेमध्ये परिवर्तन करायचे, कारण या भोसरी विधानसभेमध्ये जी गुंडगिरी, दादागिरी आणि भ्रष्टाचार ज्या पद्धतीने त्यांच्या माध्यमातून आला आहे तो मोडून काढण्याचा निश्चय सगळ्यांनी केलेला आहे. त्याच्यामुळे येत्या वीस तारखेला मतदानातनं लोक त्यांना त्या ठिकाणी उत्तर देतील आणि तेवीस तारखेला आमचा गुलाल आम्ही नक्की उधळणार.
विरोधकांमध्ये धडकी भरल्यासारखं वाटायला लागले का आता तुम्हाला काय?
हा त्यांना त्यांचा पराभव दिसू लागलेला आहे, त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्याच्यामुळं आता ते धडकी तर नक्कीच भरलेली आहे त्यांना. आणि त्याच्यामुळं हे जे काही केले, त्यांनी जी काही चुकीची कामं केलेली आहेत त्याच्यामुळे हे घडतंय. चांगलं काम केलं असतं असं घडलं नसतं. चुकीची कामं केली, वाईट कामं केल्यामुळं लोक आता अशा पद्धतीने त्याचा प्रत्युत्तर देत आहेत.
एकंदरीत आता तुम्ही मतदारसंघामध्ये फिरतात, कार्यकर्ते तुम्हाला भेटतात, काय फीडबॅक येतो तुम्हाला कार्यकर्त्यांना?
सगळ्या मतदारसंघ फिरताना सहकाऱ्यांकडनं जो फीडबॅक येतो, प्रत्येक ठिकाणी लोकांवरती वैयक्तिक लेवलला सुद्धा अन्याय झालेला आहे. म्हणजे शेतकरी असेल, कामगार असेल, कारखानदार असेल, सोसायटीत राहणारा नागरिक असेल, कुठलाही नागरिक त्याच्यावरती खुश नाही. प्रत्येकाला त्रास दिला गेला. म्हणजे लोकप्रतिनिधींनी लोकांच्या सेवेसाठी लोकप्रतिनिधी निवडला जातो, परंतु त्यांच्या माध्यमातून सेवा तर लांबच झाली, पण त्रास देण्याचं काम मागच्या दहा वर्षात झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे लोकांचा तो प्रतिसाद आहे, लोकांनी ठरवलेलं आहे की येत्या वीस तारखेला आम्ही मतदानातनं उत्तर देऊ.
काल सभेमध्ये सुलभाताई उबाळेंनी सांगितलं की समोरच्या विरोधक जास्त पैशाचा पाऊस पाडणार आहे, त्या बाबतीत तुम्ही काय म्हणता?
आता ते पैसे जे कमवलेत ते लोकांचेच टॅक्स मधले पैसे जे महापालिकेत जमवले, महापालिकेमध्ये जो भ्रष्टाचार केला, मग त्यांनी जो रेकॉर्ड कशाचा केला तर भ्रष्टाचार करण्याचा रेकॉर्ड केलेला आहे. त्याच्यामुळे त्या पैशातनं लोकांचेच पैसे आता लोकांना देण्याचा प्रयत्न, आणि लोक एवढ्या छोट्याशा याच्यासाठी कधीच बळी पडत नाही. त्याच्यामुळे लोक जरी त्यांनी किती केलं तर लोक मतदान हे तुतारी वाजणाऱ्या माणसाच्या चिन्हासमोरच्या बटन दाबूनच मतदान देणार आहेत.
सुप्रियाताई आलत्या त्यावेळेस त्यांनी एक अ, नारा दिलेला आहे, तो खूप गाजतोय, सातबारा वाचवा आणि तुतारी वाजवा. या बाबतीत काय?
सातबारा वाचवा आणि तुतारी वाजवा हा जो नारा आहे, हा संपूर्ण जो परिसर आहे, चऱ्होली, डुडुळगाव, मोशी, चिखली, तळावडे ह्या परिसरामध्ये शेत पूर्वी ही लोक सगळे शेतकरी शेती शेती करायचे. आता कारखानदारी महापालिका आल्यानंतर या ठिकाणची शेती बंद झाली आणि लोक त्या ठिकाणी आता वेगवेगळ्या प्रकारच्या जमिनीमध्ये त्यांना आता व्यवसाय करायचे, त्यांना त्यांचे जमीन डेव्हलप करायची. या सगळ्या संदर्भामध्ये आता त्यांना जेव्हा महापालिकेमध्ये डीपी ओपिनियन घ्यायला जातात, महापालिकेची मदत घ्यायला, त्या ठिकाणी त्यांना त्रास दिला जातो आणि त्यांच्या जागेवरती काही लोकांचा डोळा आहे आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांच्यावरती वेगळ्या वेगळ्या प्र-, प्रकारे दडपण आणण्याचा प्रयत्न चालू आहे आणि जमिनी कशा बळकावता येईल हा जो प्रयत्न आहे, त्याच्यामुळे लोकांनी हा नारा दिलेला आहे की तुतारी वाचवा वाजवा आणि सातबारा वाचवा अशा प्रकारचा नारा लोकांचा आहे आणि त्याच्यामुळे लोक या संदर्भातलं उत्तर त्यांना नक्की देतील.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.